श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत सर्व बारा राशींसाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीस महिन्याचा भविष्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या राशीवर आधारित अनुभव कमेंटमध्ये लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. mesh rashi, एरीज. या महिन्यात तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळतील. कार्यक्षेत्रात वरिष्ठांचा पाठिंबा राहील. फक्त थोडं मन शांत ठेवा. झपाट्याने निर्णय घेणं टाळा. आरोग्य उत्तम राहील. वृषभ राशी, टॉरस. वाढीव आर्थिक संधी आणि गुंतवणुकीचे योग येतील. प्रेमसंबंधात नवा उत्साह असेल. घरात आनंदाचे वातावरण राहील. शुभ रंग आहे पांढरा. मिथुन राशी, जेमिनाय. सावधगिरी बाळगा, खर्च वाढू शकतो. मन थोडं चंचल राहील, पण ध्यान किंवा मेडिटेशन केल्यास शांती मिळेल. प्रवासयोग संभवतो. कर्क राशी, कॅन्सर. घरगुती बाबतीत काही तणाव निर्माण होऊ शकतो. स्वतःवर विश्वास ठेवा. नवीन नोकरीचे प्रस्ताव मिळू शकतात. आहारात काळजी घ्या. सिंह राशी, लिओ. तुमच्या नेतृत्व गुणांमुळे कार्यात यश मिळेल. खर्च आणि बचतीचा समतोल साधावा लागेल. संबंध दृढ होतील. शुभ दिवस आहेत सोमवार, गुरुवार. कन्या राशी, वर्गो. ऑगस्ट महिना प्रगतीचा काळ असेल. आरोग्याच्या दृष्टीने चांगला महिना आहे. व्यवसायात नवीन करार संभवतात. प्रेमसंबंध सुधारतील. तुळा राशी, लिब्रा. सामाजिक साखळीत मान वाढेल. दुरावलेले नातेसंबंध सुधारतील. तणावामुळे झोपेची समस्या निर्माण होऊ शकते. ध्यान करा. शुभ रंग आहे निळा. वृश्चिक राशी, स्कॉर्पिओ. महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी विचार करा. भविष्यातील योजनेसाठी गुंतवणूक योग्य ठरेल. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील. Dhanu rashi, सॅजिटेरियस. विद्यार्थ्यांसाठी यशदायक महिना. प्रवासाचे योग आहेत. दिवस आनंदी जातील, पण आरोग्याची थोडी काळजी घ्या. शुभ दिवस आहेत मंगळवार, शुक्रवार. Makar rashi, कॅप्रिकॉन. कार्यक्षेत्रात नवे यश मिळेल. स्वतःवर विश्वास ठेवून पुढे चला. काही जणांसाठी घर खरेदीचा योग येईल. शुभ रंग आहे करडा, हिरवा. कुंभ राशी, अक्वेरियस. धक्कादायक पण सकारात्मक बदल संभवतात. जुन्या मित्रांशी संपर्क वाढेल. मनशांतीसाठी ध्यान उपयुक्त ठरेल. धनप्राप्तीचे नवे स्रोत निर्माण होतील.
मीन राशी, पायसिस. मनात गोंधळ वाढेल, पण निर्णय योग्य ठरतील. कला, लेखन, संगीत क्षेत्रातील लोकांसाठी विशेष महिना. प्रेमात नवीन वळण येऊ शकते. शुभ दिवस आहे रविवार. तुमच्या राशीचं भविष्य कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या नातेलगांसोबत शेअर करा. आपल्या राशीचं भाग्य उजळो ही श्री स्वामी समर्थ यांच्याकडे प्रार्थना.